बहुजन हक्क परिषदेच्या वतीने विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान. सासवड, तालुका पुरंदर येथे बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार यांच्या वतीने विविध क्षेत्रात व स्पर्धा परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून सय्यद बोलत होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक रेवती बाळासाहेब भोसले, सुधा भोसले, शरद नवले, अजिंक्य झोंझाळे, निखिल राणे, जनक जावरे, सुमित भोंडे, सनदी लेखापाल प्रतीक मारणे, तलाठी अतुल कोलते, विक्री कर निरीक्षक सागर जाधव हे उपस्थित होते. तर वकील क्षेत्रात सन दोन हजार बारामध्ये सराव करून पुणे आणि हायकोर्टमध्ये आणि लॉमध्ये पी एच डी मिळाल्याबद्दल advocate Pragya Kashid, advocate Sachin Jadhav, advocate Durgesh Sunil Dhiwar, advocate Harshad Londhe, advocate Mansi Bhitate, advocate Mayuresh Jagtap यांचा सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे, बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार, पुरंदर कॉलेजचे प्राचार्य युसुफ सय्यद, सेवानिवृत्त प्राचार्य केशव काकडे, जादूगार शुभम, शशिकांत गायकवाड, कैलास धिवार, आप्पासाहेब भांडवलकर, अमोल लोंढे, विष्णुदादा भोसले, जितीन कांबळे, संतोष डुबल, भुजल गायकवाड, दादा गायकवाड, राहुल भोंडे, सोमनाथ कांबळे, अनिकेत भोरडे, सिद्धनाथ यादव, सचिन खरात, सिद्धार्थ यादव, विशाल पेटकर, संदीप लोंढे, संदीप लोंढे, शालन सोनवणे, मयुरी गुलगड उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील धिवार, सूत्रसंचालन संतोष डुबल व आभार कैलास धिवार यांनी मानले.
पुरवल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. शिक्षणामुळे क्रांती घडते, शिक्षणामुळे प्रगती घडते असं राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्याला सांगून गेले. आणि तोच वारसा आणि वसा तुमच्यापर्यंत पोहोचावा. या विद्यार्थ्यांनी नेमकं कसं उज्ज्वल यश संपादन केलं, हे विद्यार्थी नेमके कुठल्या परिस्थितीमध्ये दहा दहा बारा बारा तास अभ्यास करून ते तुमच्यापर्यंत तुम्हाला ते त्यांच्या मनोगतामधून त्यांचा परिचय देतीलच. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण पुरस्कारार्थी या ठिकाणी उपस्थित राहिला. तुमचं सर्वांचं मी फक्त एक निमित्त मात्र आहे, परंतु याच्या पाठीमागं तुमचं उज्ज्वल असं कष्ट यश आहे. मी तुमच्या सर्वांच्या मनापासून असं ऋण व्यक्त करतो. तुमचा आभार मानणार नाही, कारण आभार मानला तर कार्यक्रम संपतो. ऋण व्यक्त केलं तर उद्या तुम्ही ज्या ज्या पदावर असतात त्या ठिकाणी मी आलो म्हणलं बाळा माझा असं असं एक छोटंसं काम आहे, ते गरिबांसाठीच असणार आहे, ते तुम्ही कराल अशी अपेक्षा ठेवून मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. विचारपीठावरील या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय या शाळेचे प्राचार्य सय्यद सर यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि इथून पुढच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदरणीय सरांनी.
इकडं आणि पूर इलेक्शन बिलेक्शन असलं तर बारा वाजू का एक वाजू, पूर आल्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे मुंबईतल्या, एकदाची कथा तुम्ही ऐकली असेल. आणि मी दोन तीन दिवस साडेसात आठला बाहेर पडताना तात्या एक मला व्हिजिटर मुलगा दिसायचा बाहेर बसलाय तो. मला असं वाटलं त्याचं काही काम असेल दुसऱ्या स्टाफकडे म्हणून बसला असेल माझ्या चेंबरच्या बाहेर, कुठं जागा नाही म्हणून बाकड्यावर काकड्यासारखं. दोन तीन दिवस झालं तोच मुलगा, तेच वेळ, तेच ठिकाण. मग जाधव नावाचा एक शिपाई होता माझ्या बेलवरती किंवा डोरवरती, तर मी त्याला विचारले की हा मुलगा दररोज का इथे येतो आपल्याकडे? म्हणजे आपली मानसिकता कशी आहे बघा सरकारी कर्मचाऱ्यांची. तर तो म्हणे साहेब त्याला कशाला आत सोडायचं कलेक्टरांच्या चेंबरमध्ये, तो वडावाल्याचा पोरगा आहे म्हणे, खाली हेगडे म्हणून वडावाला होता बिल्डिंगच्या खाली, त्याला कशाला आत सोडायचं? म्हणजे याची ही पावर शिपायाची की तो कशासाठी आलता माझ्याकडे संभाजी, की मला तुम्ही पासपोर्ट मिळवण्याचं सर्टिफिकेट द्या, जे अधिकार फक्त एस डी एम आणि डी कलेक्टरला असतात प्रायोरिटीने देण्याचे. आणि त्याला दुबईला जॉब मिळाला होता. आणि त्यावेळी म्हणजे वीस वर्षापूर्वी I T क्षेत्र आजच्या इतकं पुढे गेलेलं नव्हतं. मग मी ते परत गेलो आतमध्ये, त्या मुलाला बोलवलं, तू का येतो म्हटलं, तू का नाही आला? नाही म्हणलं ते मला येऊच दिलं नाही, तीन दिवस झाले येतोय साहेब मी, आणि मला जर पुढच्या दोन तीन दिवसात पासपोर्ट मिळाला नाही तर माझा हा जॉब जाईल. आणि त्यावेळी त्याला डॉलरमध्ये पगार मिळणार होता. ते सांगण्याचं कारणही मी सांगणार. मग मी त्याला त्याच दिवशी ते सर्टिफिकेट दिलं, दुसऱ्या दिवशी पासपोर्ट ऑफिसरला फोन केला, त्याला ते पासपोर्ट द्यायला लावला अर्जंट याच्यामध्ये, तात्काळ म्हणायचं त्याला, तात्काळमध्ये, तात्काळ योजना. तो मुलगा आजही दुबईमध्ये एका कंपनीचा व्हाईस प्रेसिडेंट. आणि आताही मी कुठेही असो, पुण्यात असो, मुंबईत असो, वर्षातून एकदा येतो तो जॉबमध्ये, त्याला आता एवढा बिझी झालाय. आल्यावर मला एक छोटीशी सेंटची बाटली काही घेऊन, पण मला भेटल्याशिवाय जात नाही. मिठाई बिठाई म्हणजे आता आपला काय एक वय असतं त्याच्यातच आवड, पण तो एक सेंटची बाटली का पण येणार, ते एक आठवण म्हणून असते, पण भेटल्याशिवाय जात नाही आजपर्यंत. हे सांगायचं कारण आमची सरकारी यंत्रणा, ते नवले सरांनी सांगितलं ना, तेरा वर्षांनी त्यांचा निकाल आला, खरोखरच गंजलेली आहे. वेलफेअर स्टेटमध्ये आपण म्हणतो की आम्ही सव्वीस जानेवारीला आणि पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला आणि लोकांनी लोकांच्यासाठी लोकांनी चालवलेलं राज्य स्वतःच्या हातात घेतलं, पण तसं नाही झालं. आपण म्हणतो ना एखाद्या कुटुंबातला संभाजी महामुनी वडिलांनी चांगले संस्कार केले म्हणून चांगले.
आज विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा या ठिकाणी घेण्यात आला.
व आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, मी कोणाचाही वैयक्तिक नाव न घेता सर्वच मान्यवरांच्या या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी सर्वांचा बहुजन हक्क परिषदेच्या वतीने खूप खूप असं या ठिकाणी त्यांचा आभार मानतो, स्वागत करतो आणि आता यानंतर एकत्र फोटो घ्यायचा आपण सर्वांनी या ठिकाणी लक्ष ठेवायचे.